अजून एक जे या धनगर समाजासोबत काम करतात त्यांच्याकडून असं काय सांगाल, काय प्रतिक्रिया, कसा म्हणजे आजच्या कार्यक्रमानिमित्त काय?
आजच्या कार्यक्रम आम्हाला खूप करून आनंद झाला. गेली आपण 4-5 वर्ष धनगर समाज एकीकरण समितीतर्फे खूप मोठे मोठे कार्यक्रम करतोय. आता अहिल्या माता या पूर्ण देशाच्या राजमाता आहेत, पण त्यांचा इतिहास दाबून ठेवला, जसं बीबीनी सांगितलं, योगेश गोरेंनी सांगितलं. तर ही 300वी जयंती साजरी आम्हाला नवीन हॉलमध्ये करायची होती, पण ती काही होऊ शकली नाही. त्यामुळं आमदार साहेबांशी पण वार्ता होईलच, आपली चर्चा होईल. आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आता आमदारकीला थोडीफार ताकद आपली दाखवली, त्याच्यातून आपण शिकलोय. पण या महानगरपालिकेला धनगर समाजाचा अंधेरी पश्चिम मधून एक प्रतिनिधी आम्ही नक्कीच पाठवणार, एवढं मी या निमित्त आपल्याला सांगू शकतो. धन्यवाद.
सुप्रीम कोर्टाने आदेश दिला 4 महिन्यामध्ये निवडणूक आयोगाला महाराष्ट्रात जेवढ्या काही निवडणुका प्रलंबित आहेत त्या निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. मुंबई महानगरपालिका ही सर्वात महत्वाची निवडणूक, त्यासोबत इतरही महानगरपालिका आहेत, परंतु येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उल्लेख केला त्यांनी की अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये धनगर समाजाचं नेतृत्व करणारा एक प्रतिनिधी जाईल. आता तो कोणत्या पक्षाचा असेल ते मात्र येणाऱ्या दिवसात पाहावे लागेल. तुर्तास तिथेच थांबतो. मी नागेश कारगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.